तर मंडळी कडक ऊन तापायला लागलेलं आहे आणि असं काहीतरी थंडगार खावंसं वाटत असेल तर अशी मस्त आंबट गोड चवीची म्हणजेच अगदी नॅचरल फ्लेवर म्हणजेच कच्च्या कैरीची ही kulfi आहे. तर मंडळी संपूर्ण रेसिपी बघा, तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी आपल्याला कच्च्या कैरीची kulfi बनवायची आहे. तर कच्च्या कैऱ्या बाजारात भरपूर आलेल्या असतात, पण आज मी इथं ही बदामी कैरी म्हणजे ही बदामी आंब्याची कैरी असते आणि ही मुळात जास्त आंबट नसते, जास्त गोड नसते, अशा चवीची कैरी निवडलेली आहे. 2 कैऱ्या आहेत. आता या कैऱ्यांना आपण वाफवून घेऊया. तर पाण्यावर अशी चाळणी ठेवून 10 मिनिटांकरता मी यावर झाकण ठेवलं आणि 10 मिनिटांनंतर मस्तपैकी या कैऱ्या वाफल्या जातात. म्हणजे पाण्यात उकळू नका, उकळल्यावर याचा कडवटपणा पाण्यात उतरतो, म्हणून फक्त वाफवून घ्यायच्या. 10 मिनिटात मस्त वाफल्या जातात. बघा सुरीने जरी कापल्या तरी आरामात या कापल्या जात आहे आणि गर अगदी मस्त असा मोकळा आपल्याला झालेला दिसतो. तर आता आपल्याला ही साल वेगळी करायची आहे आणि आता जो गर आहे हा गर आपल्याला वापरायचा आहे, म्हणजे चवीला हा गर असतो आंबट आणि गोड. तर काही वेळातच तुम्ही बघू शकता मस्त चमच्याच्या मदतीने गर अगदी संपूर्ण निघतो, इथं वाया काही एक जात नाही. आणि ज्याप्रमाणे आपण कैरीच्या सालीचा गर काढला त्याच प्रकारे आतमध्ये जी गिठोळी असते त्याला देखील भरपूर प्रमाणात गर असतो. तर संपूर्ण गर हा निघालेला आहे आणि तुम्ही बघू शकता गिठोळी अगदी प्लेन झालेली आहे. तर 2 कैऱ्यांचा गर आपल्याला इथं भरपूर प्रमाणात मिळालेला आहे. आता याला आपण पातळ करून घेऊया. तर यामध्ये पाणी टाकायचं आणि व्यवस्थित सतत हलवत याला आपण मोकळं करून घेऊया, म्हणजे पाण्यामध्ये असा हा मोकळा मोकळा होईल. आणि मंडळी जसं कैरीची जी चव असते ही आंबट गोड असते, म्हणजे आता यामध्ये आपल्याला दुसरं आर्टिफिशियल काही एक टाकायची आवश्यकता वाटत नाही. फक्त यामध्ये असे काही साहित्य आपण टाकू जे अगदी नॅचरल आहेत आणि त्यामुळे चव देखील छान येईल. तर यामध्ये मी साखरऐवजी गूळ घालत आहे. तर तुम्हाला ज्या प्रमाणात गूळ घालायचा असेल म्हणजे गोडवा हवा असेल त्या प्रमाणात तुम्ही गूळ टाकू शकता. इथं मी 5 चमचे गूळ घातलेला आहे, अर्धा चमचा इथं काळं मीठ घातलेलं आहे, म्हणजे अशी चटपटीतपणा याला गुळामुळे आणि त्या काळ्या मिठामुळे येईल. आता गूळ व्यवस्थित या गरामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि जसं आधी आपण 1 ग्लास पाणी टाकलं होतं, आता पुन्हा यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकत आहे, म्हणजे थोडं पातळ आपण अजून करून घेऊया. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, या मिश्रणाला आम्ही कैरीचं पन्हं म्हणतो आणि हे थंडगार पन्हं प्यायलाही खूप छान लागतं. तर आज आपण या कैरीच्या पन्ह्यापासून मस्त थंडगार अशा कुल्फ्या बनवूया. तर त्यासाठी माझ्याकडे ॲल्युमिनियमचे असे प्रकारचे मोल्ड आहे. तर मोल्ड आपण भरून घेऊया आणि जे झाकण आहे ते बाजूला ठेवायचं, म्हणजे आपण यावर फॉईल पेपर लावायचा, म्हणजे यामध्ये ज्या स्टिक आहे त्या आपल्याला उभ्या ठेवता येतील.
तर आता हे मोल्ड आपण भरून घेतले. आता फॉईल पेपरचा आपण वापर करूया, म्हणजे फॉईल पेपर असेल किंवा एखादी प्लास्टिक असेल त्याचा वापर करून तुम्ही हे क्लोज करून घ्यायचं आणि संपूर्ण मोल्ड क्लोज अशाच प्रकारे आपल्याला करायचे आहे. आणि नंतर यामध्ये स्टिक ठेवायचे आहे, म्हणजेच kulfi परफेक्ट येण्यासाठी यावर आपण स्टिक लावूया. तर फॉईल पेपरच्या सेंटरला असे कट लावायचे आपल्याला थोडे थोडे आणि त्या कटमध्ये अशा या स्टिक असतात, त्या स्टिक आपण उभ्या ठेवूया. म्हणजे जशी ही kulfi जमेल तशी स्टिकसोबत अगदी जशी मार्केटला मिळते तशी kulfi घरच्या घरी मस्त आपली निघेल. तर तुमच्याकडे असे ॲल्युमिनियमचे मोल्ड नसतील तर आईस्क्रीमचे खाली ग्लास किंवा प्लास्टिकचे ग्लास किंवा चहाचे कागदी कप देखील वापरू आपण शकतो. आता या कुल्फ्या सेट होण्यासाठी 5 तासासाठी आपण फ्रीझरमध्ये ठेवूया आणि दुसरीकडे आपलं जे पन्ह उरलेलं आहे त्याचा आपण आस्वाद घेऊया. तर अगदी भन्नाट चवीचं हे कैरीचं पन्ह लागतं. उन्हाळ्यामध्ये आम्ही नेहमी बनवतो. अगदी नॅचरल फ्लेवर आणि नॅचरल चवीचे हे पेय तुम्ही देखील नक्की ट्राय करा. तर तुम्ही बघू शकताय 5 ते 6 तासानंतर मस्तपैकी आपल्या कुल्फ्या जमलेल्या आहेत, म्हणजेच आपली raw mango ice candy झालेली आहे. तर याला आपण डिमोल्ड करूया, म्हणजे थोडं ग्लासात पाणी घेऊन अशा प्रकारे ही डिमोल्ड केली आणि तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आणि मस्त चवीच्या या आपल्या चटपटीत म्हणजे आंबट गोड चवीच्या थंडगार कुल्फ्या तयार झाल्या आहे. तर मंडळी कशा वाटल्या तुम्हाला या आजच्या मस्त थंडगार कुल्फ्या आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशा छान छान व नवनवीन रेसिपींसाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.